अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज श्री रामनवमी, तर माझ्याकडून आणि माझ्या परिवारकडून माझ्या सर्व स्वामी भक्तांना आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला श्री रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी तयार केलेला आहे, कारण मला जे वाटलं ते तुमच्यापर्यंत मला शेअर करायचं होतं. मलाही दोन मुलं आहेत, एक मुलगा आहे आणि एक मुलगी. माझे व्हिडिओ पाहून तर तुम्ही पाहिलेच असेल, त्याच्यामध्ये दोघंही आहेतच, बऱ्याच व्हिडिओमध्ये आहेत दोघंसुद्धा. तर आजकाल काय झालेलं आहे की लॉकडाऊनपासून मोबाईलवरती अभ्यास येणं जेव्हापासून शाळांनी सुरुवात केली तेव्हापासून मुलांची मनं कुठेतरी विचलित व्हायला लागलेली आहेत. आणि यामुळे काय होतं की मुलं हुशार असूनसुद्धा एकाग्रता जी असते ती मुलांमध्ये राहत नाही. आणि मी माझ्या मुलांवरून सुद्धा सांगते की सारखं मोबाईल घेऊन बसणं, लॅपटॉपवरती खेळणं, तर या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. आणि कसं होतं की आपण मुलांना चांगलं सांगायला गेलो तर ते मुलांना वाटतं की आईवडील आपल्याला मोबाईल देत नाहीत किंवा आपल्याला खेळून देत नाहीत. तर त्यासाठी माझ्या मनात एक विचार आला, मी सुरुवात ही माझ्यापासूनच करणार आहे. कारण कसं होतं, आपण जेव्हा दुसऱ्यांना शिकवायला जातो तेव्हा आपल्या घरातही त्या गोष्टी असणं गरजेचं असतं. आणि तुमचं मन जर एकाग्र करायचं असेल तर तुम्हाला श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि इथेच आपण चुकतो. सकाळी शाळा जेव्हा चालू होते तर सकाळी शाळा, क्लास, अभ्यास, नंतर मोबाईलवरती टाइमपास, या सर्व गोष्टींमध्ये काय होतं की मुलांकडून देवाचं नाव घेणं राहून जातं, कधी कधी आपल्याकडूनही राहून जातं. तर तसं होऊ नये, मुलांना आपलं चित्त एकाग्र करता यावं त्यासाठी मी एक छोटासा माझ्याकडून उपक्रम सुरुवात करणार आहे. माझ्या घराचा हॉल जो आहे तो बऱ्यापैकी मोठा आहे, तर बाहेर कुठे न जाता माझ्याच घरी मी लहान मुलांसाठी आणि इवन ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी दर रविवारी मी टायमिंग तुम्हाला नंतर व्हिडिओ तयार करेन, त्यामध्ये टायमिंग शेअर करेनच. दर रविवारी स्वामींचं नामस्मरण, स्वामींबद्दल माहिती, आरती, त्यानंतर गाणी स्वामींची, तारक मंत्राचं उच्चारण, स्वामी मंत्राचं उच्चारण, त्यानंतर स्वामींचं नामस्मरण, म्हणजे अशा मी नाम म्हणजे ठरवेन सगळं त्याप्रमाणे. मी तेवढी मोठी तर नाही आहे, पण येस मी जी बाकीची उप केंद्र जी बघितलेली आहेत त्या केंद्रांमध्ये कशा प्रकारे स्वामींचं नामस्मरण केलं जातं किंवा स्वामींच्या आरत्या कशा प्रकारे म्हटल्या जातात, तर आपल्या मुलांनाही हे संस्कार हवे, त्यांच्याकडूनही स्वामींचं नामस्मरण केलं जावं, त्यासाठी मी एक छोटासा उपक्रम सुरू करणार आहे लवकरच. तर त्याची देखील माहिती मी तुमच्यापर्यंत लवकरच घेऊन येईल.
तर मला बरेच जण माझ्या बिल्डिंगमधले सुद्धा बरेच जण मला याच्यामध्ये मदत करत आहेत, कारण भरपूर स्वामी भक्त आहेत की जे मला या गोष्टी सांगत होते की ताई तू कर, आम्ही तुमच्यासोबत आहोत. तर अशाच माझ्या दोन तीन मैत्रिणी आहेत, त्याही मी तुम्हाला लवकरच इंट्रोड्यूस करून देईल. तर मी माझ्या घरीच दर रविवारी, टायमिंग मी ठरवेन, अजून ठरवलेलं नाही आहे, दर रविवारी लहान मुलांसाठी आणि ज्यांना मोठ्यांनाही आवड आहे तेही यामध्ये सहभागी होऊ शकतात. तर याच्यामध्ये नामस्मरण किंवा स्वामींबद्दलची माहिती, पुन्हा लहान मुलांना स्वामींबद्दल काय माहिती आहे, त्यांच्या मनामध्ये स्वामी भावना रुजवणं, याचं मी छोटंसं काम मी करणार आहे. स्वामी भक्त तर सगळेच असतात, पण आपल्या आतमधली जी मीपणा जेव्हा आपण काढून टाकतो ना तेव्हाच तो स्वामी भक्त जागा होतो आणि ते छोटंसं काम मी करणार आहे. तर मला यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची तर नक्कीच गरज आहे. आज रामनवमी, श्रीरामां श्रीरामनवमी आहे, तर याच शुभमुहूर्तावरती मला हा संदेश किंवा माझ्या मनात जे वाटतंय ते तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी हा उपक्रम लवकरच सुरू करेन. जर माझ्या घरात जर जागा नाही झाली तर त्यानंतर काही ना काहीतरी पर्यायी जागा मी नक्कीच बघण्याचा प्रयत्न करेन. पण आज मला जे वाटलं ते मला खरोखर तुमच्या सगळ्यांपर्यंत पोचवायचं होतं, कारण माझ्या घरामध्ये सगळेच, माझी मम्मी, माझे पप्पा दोघंही स्वामी भक्त आहेत आणि कदाचित त्यांच्याकडूनच मला कुठेतरी तो वारसा लाभलेला आहे. त्यामुळे स्वामींची मी तर खूप भक मोठी भक्त अशी नाही म्हणू शकत, कारण आपली म्हणतात ना तेवढी कुवतही नसते स्वामींच्या चरणाशी जाण्याची. पण स्वामींनी आपल्याला जेव्हा आपलं म्हणतात तर स्वामी आपल्याला कधीच सोडून जात नाहीत किंवा कधीच आपल्याला एकटं पडून देत नाहीत. तसंच काहीसं माझ्या बाबतीमध्ये झालेलं आहे. मी जेव्हा जेव्हा मला संकटं येतील स्वामींनी मला तारलेलं आहे. स्वामींची सेवा जितकी करू आपण तितकी कमी आहे. आणि आताच्या आपल्या पिढीला खरोखर खरोखरच स्वामी स्वामींच्या आधाराची म्हणा किंवा स्वामींच्या स्वामींचा आशीर्वाद त्यांच्यावर असण्याची खूप गरज आहे. कारण मुलं खूप हुशार आहेत, पण काय होतं की ह्या सगळ्या धावपळीच्या जीवनामध्ये फक्त मोबाईल त्यांच्या हाती जातो आणि मुलांना तसंही आपण आठवड्यामध्ये शाळा, क्लासेस यामध्ये यामध्ये टाईम नाही भेटू शकत. तर रविवारचा दिवस मी यासाठीच धरलेला आहे की मुलांना खास करून मला याच्यामध्ये सामील करून घ्यायचं आहे. आणि मुलांच्या मनामध्ये आज माझीही दोन लहान मुलं आहेत, तीही नक्कीच यामुळे स्वामी भक्त होतीलच आणि त्यांच्या मनातही स्वामींबद्दलची जी भक्ती आहे ती कुठंतरी निर्माण मला करायची किंवा जी आतमध्ये दडलेली भक्ती आहे ती कुठेतरी मला बाहेर आणायची आहे. तर मला तुम्ही सगळ्यांनी खूप आशीर्वाद द्या की मी हा जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो व्यवस्थितरित्या पार पाडेन. पुन्हा भेटूया नवीन छान छान ब्लॉगसह, तर भेटणार आहोतच. आणि तुम्हाला खरंच जर आजचा हा व्हिडिओ माझा आवडला असेल किंवा माझे विचार जर आवडले असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.